11वा पाठ, सावरकरांची साहित्यसृष्टी. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म 28 मे 1883 रोजी भगूर, जिल्हा नाशिक येथे झाला. सावरकरांची साहित्यिक जडणघडण त्यांच्या बालवयातच झाली असे म्हणावे लागेल. त्यांचे वाचन व पाठांतर खूप होते. त्यांचे अक्षर सुंदर होते. वडिलांनाही साहित्याची गोडी होती. गोष्टी सांगण्याबरोबरच ते विनायकला मोठ्या प्रेमाने नवनवीन पुस्तके आणून देत असत. पुस्तक मिळाले की तो तहानभूक विसरत असे. पुस्तकातील उतारेच्या उतारे तो पाठ करीत असे. निरनिराळे श्लोक, मोरोपंतांच्या आर्या, पोवाडे, कविता, ऋचा, स्तोत्रे यांचेही सावरकरांचे भरपूर पाठांतर होते. विद्यार्थीदशेत व कॉलेजमध्ये गेल्यावर इंग्रजी भाषा आत्मसात करून त्याचा त्यांनी अभ्यास केला. इतर भाषाही ते शिकले. त्या भाषांमधील अनेक पुस्तके त्यांनी वाचली. वाचन, मनन व चिंतन या सर्वांचा लेखक व साहित्यिकाला आवश्यक असलेले तरल मन निर्माण होण्यासाठी खूप उपयोग झाला. जन्मजात विलक्षण अशी प्रतिभा त्यांच्याकडे होतीच. त्याच्या जोडीला वाणी आणि लेखणीवर मिळवलेले प्रभुत्व कामी आले. साहित्य प्रवासाला लेखकाला शांत मन आणि निकोप वातावरण लागते असे सांगितले जाते. पण सावरकरांच्या धकाधकीच्या जीवनाकडे, त्यांनी सोसलेल्या कष्टांकडे व त्यांच्या बहुआयामी कर्तृत्वाकडे पाहिले तर त्यांच्या हातून विविध प्रकारचे उच्च दर्जाचे प्रचंड साहित्य निर्माण झाले तरी कसे, या विचारानेच कुणाचेही मन विस्मयचकित होईल. कथा, कादंबरी, चरित्र, स्फुटलेखन, निबंध, वैचारिक लेखन, आत्मचरित्र, इतिहास, नाटक, काव्य, बातमीपत्रे, स्वतंत्रतेचे स्तोत्र असे साहित्याचे कितीतरी प्रकार त्यांनी हाताळले. 1857चे स्वातंत्र्य समर, मॅझिनीचे चरित्र, स्वतंत्रतेचे स्तोत्र, सागरा प्राण तळमळला हे काव्य, की घेतले व्रत न हे आम्ही अंधतेने, अनादी मी अनंत मी अवधी मी भला, अनेक फुले फुलती फुलोनिया सुकोन जाती, अशासारख्या काव्यपंक्ती अशा त्यांच्या कितीतरी साहित्यसंपदा वाङ्मयीन क्षेत्रात अजरामर झाल्या आहेत. 1938 मध्ये मुंबई येथे भरलेल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होण्याचा मान सावरकरांना मिळाला. अध्यक्षीय भाषणातून त्यांनी दिलेला दिव्य संदेश देशभर गाजला. पुढील 10 वर्षांत सुनीते रचणारा एकही कवी किंवा साहित्यिक निर्माण न झाला तरी चालेल, पण रस्त्यावर बंदुका घेतलेल्या 10-10 सहस्त्र तरुणांची चमू टपटप पावले टाकीत शहराशहरांतील रस्त्यांवरून संचलन करताना दिसली पाहिजे.